EK SATYA GHATNA चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि सर्वांना नमस्कार. तर मुंबईची लोकल जी आहे ती मुंबईची लाईफलाईन आहे, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. पण खूप साऱ्या लोकांचा ट्रेनमध्ये प्रवास करताना किंवा चढताना उतरताना ॲक्सिडेंट होतो आणि तिथंच त्यांचा मृत्यू होतो. तर मृत्यू झालेले व्यक्ती पुढे जाऊन खूप सारे प्रवासी जे आहेत, जे रात्रीचा प्रवास करतात, त्यांना त्रास देतात. त्याच्याचपैकी आजची एक स्टोरी आहे, खूप भयानक आहे, ऐकून घ्या. आणि तुम्ही जरी प्रवास करीत असाल रात्रीचे आणि तुम्ही आजचा आपला हा व्हिडिओ बघत आहात तर नक्की अशा गोष्टीपासून सावधान व्हा. तर आजची स्टोरी आहे, मुंबईमध्ये एक मित्र रात्रीचा कमीत कमी 11, 11:30 झालेले आणि रात्री ठाणे टू कल्याणचा प्रवास करीत होता. आता प्रवास करताना त्याने फास्ट ट्रेन पकडली ठाण्यावरून. आता ठाण्यावरून फास्ट ट्रेन पकडली, 90% लोक डोंबिवलीला उतरले, 90% ट्रेन खाली झालेली, फक्त 10% लोक असतील. तर ते लोक कशी सगळे पांगलेले उभे होते आणि डोरवर उभे राहून कसं थंड वारा येतो, त्यासाठी खूप सारी पब्लिक अशी आहेत की जे डोरला साईडला उभे राहतात किंवा डोरला उभे राहतात. त्याच्यापैकी हा मित्रसुद्धा डोरवर उभा होता. ठाकुर्लीला जाताना तो जे ब्रिज येतो त्या ब्रिजपाशी ट्रेन आली आणि त्याला अचानकच असं ट्रेनच्या बाहेर कोणीतरी खेचते असं फील व्हायला लागला आणि तो पूर्णपणे बाहेरच्या साईडला जायला लागला. त्याच्यात एक बाजूला मुलगा उभा होता, त्याने त्याला खेचून घेतला. बोला, तुझे क्या सुसाईड करना है क्या, मरना है यहाँ पे, तू ऐसा क्यों कर रहा है? बोला, नाही रे, मला कोणतरी खेचत होतं असं मला फील झालं. आणि तो झट करून आतमध्ये आला. तर आतमध्ये आल्यानंतर त्याने बघितलं तर त्याचा जे राईट साईडचा हँड आहे पूर्ण शर्ट फाटलेलं आणि त्याला कोणीतरी असं वरखडते नखाने, तसे सगळे स्क्रॅचेस आलेले आणि ते बघून तो घाबरला खूप. आणि त्या मुलग्यालासुद्धा दाखवलं, हे बघ मला कोणतरी खेचत होतं आणि हे पूर्णपणे नखं मारलेत. तर तो मुलगासुद्धा घाबरला. कसाबसा तो जाऊन सीटवर बसला, पाणी वगैरे पिला आणि त्यानंतर तो कल्याणला उतरला. कल्याणला उतरल्यानंतर घरी गेला आणि सगळी घटना घरी सांगितली. 2-3 दिवस त्याला भरपूर ताप होता. त्यांच्या घरच्यांनी देवाला नारळ वगैरे फोडला आणि देवाला प्रार्थना केली की माझ्या मुलग्यासंगती अशी मोठी घटना घडत होती, पण त्याच्यापासून तुम्ही वाचवलं त्याबद्दल तुमचा आभार. आणि तो जो मुलगा होता तो 2-3 दिवस ऑफिसला गेलाच नाही. आणि त्यानंतर ऑफिसला गेल्यानंतर ही सगळी घटना ऑफिसमध्ये सांगितली मित्रांना. तर मित्र बोलायला लागले, ॲक्च्युली ठाकुर्ली जो ब्रिज आहे त्या पॅसेजमध्ये कित्येक लोकं तर असे पडूनसुद्धा मेलेले आहे, कित्येक लोकांचा ॲक्सिडेंट झालेला आहे, तर कित्येक लोकं जीव देण्यासाठी तो पॉईंट सिलेक्ट करतात. किती लोकचं तिथं मर्डर करून पण टाकले जातात. तरी अशी घटनामुळे तिथे जास्त असे नेगेटिव्ह वाईब रात्रीचे तुम्हाला बघायला भेटतील. आणि कधी पण तुम्ही ठाकुर्ली ब्रिजजवळ आला, कधी डोरच्या साईडला उभे राहू नका. अशी घटना होतच असते नेहमी. आणि ह्याचं नशीब चांगलं होतं की त्याला जास्त काही हानी झाली नाही आणि बाजूला मुलगा होता, त्याने त्याला खेचून घेतला म्हणून त्याचा जीव वाचला. तर ही होती आजची भयानक स्टोरी. तुम्हाला कशी वाटली जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सांगते. तोपर्यंत बाय बाय, thank you, Jai Hind.